कोथरूड प्रभाग क्रमांक 11 मधील इच्छुक उमेदवार बाळासाहेब खंकाळ हे येणारी महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत. तर त्यांच्याशी आपण त्यांना विचारूया की सर, तुम्ही कुठल्या पक्षातून निवडणूक लढणार आहात प्रभाग 11 मधून?
सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहूजी. आज मी गेले 20 ते 25 वर्ष शाहू फुले आंबेडकरी चळवळीचं काम ह्या ठिकाणी करत आहे. मी RPI गटाचा आठवले साहेबांचं ह्या भागामध्ये गेले 25 वर्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्या पक्षाचं काम करत आहे. आमची सध्याची युती भाजपा बरोबर आहे, परंतु भाजपाने ह्या भागामध्ये जागा न सोडल्यामुळं मला, माझ्या समाजाला आणि माझ्या जवळच्या सर्व सहकाऱ्यांचं आमचं असं म्हणणं आहे की बाबा आम्हाला कुठल्या कुणीतरी बरोबर घेऊन आम्हाला सत्तेमध्ये वाटा मिळावा, ही माझी व माझ्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे मित्र, माझे घरचे सर्व पाहुणे, आमचं म्हणणं एकच आहे. म्हणून मी गेले 15 दिवस प्रत्येक घराघरामध्ये जाऊन दलित, पददलित, OBC जो वर्ग आहे आम्ही तो प्रत्येकाच्या गाठीभेटी चालू केलेली आहे. आज तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे की तुम्ही निवडणूक कुठल्या पक्षातनं लढवणार आहेत, त्यासाठी मी सर्व तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो की गेले 3 दिवस सर्व पक्षांच्या मुलाखती मी जवळपास 2-3 पक्षांच्या मुलाखती दिलेल्या आहेत. आणि आज ह्या ठिकाणी सुद्धा आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला कोणीतरी बरोबर घ्यावं. गेले 25 वर्ष हा समाज, हा आम्ही सर्व मंडळी ह्या भागात काम करतोय, परंतु अद्याप आम्हाला कोणाकडूनही कुणी आम्हाला अजून विचारणा केलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या 2 दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल, काँग्रेस असेल किंवा अजून इतर आंबेडकरी सर्व गट मिळून आम्ही कुठं म्हणजे कुठल्या चिन्हातनं लढायचंय किंवा अपक्ष लढायचंय हे नंतरच आहे, परंतु सध्या तरी माझ्या प्रत्येक माझ्या घरी गाठीभेटी चालू आहेत. त्यासाठी आज मी आपल्या मिलिंद संघ येथील मिलिंद बुद्धविहार मिलिंद ह्या ठिकाणी आम्ही जातोय. येणारी महानगरपालिकेची रणनीती आणि कुठल्या पक्षात जायचंय, काय करायचं ते ठरवणार.
आता तुम्ही प्रभाग 11 मधून आहात निवडणूक लढवण्यासाठी आणि तुम्ही सगळा जो एरिया आहे प्रभाग 11चा तो तुम्ही पिंजून काढलेला आहे. तर तुम्हाला या प्रभागामधील जनतेच्या काय समस्या आहेत, म्हणजे मुख्य समस्या काय आहेत त्यांच्या?
अजून सुद्धा आपण म्हणतो आपल्या प्रभागातल्या सर्व समस्या सुटलेल्या आहेत असं आपण म्हणतोय, परंतु ज्यावेळेस आम्ही, माझ्याकडे काही फोटोज, व्हिडिओज आहेत, आम्ही आज ज्या ज्या ठिकाणी गाठीभेटी घेत आहे त्या ठिकाणी लाईटचे प्रश्न आहेत, तुमच्या ड्रेनेजचे प्रश्न आहेत. आज राजीव गांधी या ठिकाणी जर पाहिलं त्या खाडीमध्ये तर ती घरांची बांधकामं आणि त्या ठिकाणची झालेली सगळी परिस्थिती पाहता अजूनही आपल्याकडं मूलभूत सुविधांची गरज आहे, त्या गरज अजून पोचलेल्या नाहीत. आणि ह्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी मी जर आपण मला सर्वांनी सहकार्य केलं तर महानगरपालिकेमध्ये जर आपण मला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जर पाठवलं तर ह्या सर्व प्रश्नावरती मी तोडगा काढून या ठिकाणी निवडणुकीसाठी सज्ज आहे.
कोथरूडमधील पार्किंगची समस्या आणि ट्रॅफिकची समस्या आहे, त्याच्यावर तुम्ही काय उपाय काढणार आहे?
आता ऑलरेडी ह्या विषयांवरती ट्रॉफिक तर ऑलरेडी काय माहिती का की जे पूर्वी जे काय आपले नगर रचना विभागांनी काही काही ज्या रचना केलेल्या होत्या त्या रचना संदर्भात त्या त्यावेळेस पुढील काळामध्ये मी निवडून आल्यानंतर महापालिकेमध्ये जाऊन त्या त्या बाबा आपल्याला आज मी आपल्या कोथरूडमधील सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की खेळायला मुलांना ग्राउंड नाहीये. त्या ग्राउंड संदर्भात काही गोष्टी आपल्या कुठं कुठं जागा रिझर्व आहेत, आपल्या पूर्वीच्या नेते मंडळांनी त्या जागा कुठं कुठं रिझर्व केल्यात. त्या आत्ताची वेळ अशी आहे की आज मला एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की मला पक्षाने चिन्ह वगैरे मिळालं तर मी 2-3 दिवसामध्ये ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर देईन. जय भीम, जय महाराष्ट्र.
तर हे आपल्या प्रभाग 11 मधील इच्छुक उमेदवार बाळासाहेब खंकाळ आहेत. ते पूर्णपणे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि ही येणारी 2026ची महानगरपालिका निवडणूक खंबीरपणे लढणार आहेत. आणि तसा प्रभाग 11 मधील केळेवाडी असेल, किष्किंधानगर असेल, सुतारदरा असेल, म्हातोबानगर सगळ्या भागातून त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे, प्रतिसाद मिळत आहे.